laxmichapavlanni या तुमच्या आवडत्या सिरियलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. अद्वैत म्हणत असतो, खरे तुझ्या लक्षात आहे ना मी सांगितलेलं? तर ती म्हणते, हो आहे माझ्या लक्षात, चांगलंच आहे. तर तो म्हणतो, मळवट लावून घेऊ नकोस, पुन्हा पुन्हा सांगायला भाग पाडू नकोस. ती म्हणते, नाही सांगायला लागणार, आहे माझ्या लक्षात. तोपर्यंत पाहते तर काय, तिकडे आई बाबा काजल आलेले असते, ती त्यांना भेटून घेते. यानंतर नैना मात्र तयार होऊन बाहेर येते आणि म्हणते की काही तयारी करायची आहे का? तर तो म्हणतो, राकेट म्हणतो की काही नाही करायचं आणि मस्करी करतो. तोपर्यंत अनामिका येते आणि सोहम सगळ्यांची ओळख करून देतो अनामिकाशी. ती म्हणते, खरंच खूप छान आहे तुमची प्रथा आणि खूप छान तुमची गुढी हे केलेली आहे, उभी केलेली आहे. आणि तो आबांची ओळख करून देतो, म्हणतो ही आहे अनामिका. आणि अद्वैत जाऊन आबांना भेटतो आणि म्हणतो, मैत्रीण चांगली आहे ना, तुम्हाला पसंत आहे का आबा? असं बोलून तिथेच तो सगळ्यांची ओळख करून देतो. यानंतर रजनी मॅडम म्हणतात की कला जाते ताटन आपल्या कुंकवाचं आणि त्यासाठी ती ताट आणायला पाठवते. तर ती अनामिका तिथे येते आणि म्हणते, खूपच छान आहेत तुमच्या प्रथा वगैरे, तुमचा इतिहाससुद्धा किती छान असेल ना, तुमच्या देवीचीही काहीतरी प्रथा आहे हे ऐकूनसुद्धा मला छान वाटलेलं आहे. म्हणजे तुमचं चांदेकराच्या घराण्याचे पूर्ण इतिहासच असल्यासारखं आहे, बरोबर ना? तर ती बोलते हो म्हणून. आता सरोज मात्र अद्वैतला म्हणत असते, ती बघ ताट आणायला चाललेली आहे आणि तिला थांबव. आणि हेच ऐकल्यावरती अद्वैत तिला थांबवायला जातच असतो आणि कला ताट आणायला जाते. तोपर्यंत आपल्या नैनाच्या डोक्यामध्ये येतं की ही आता ताट घेऊन जाते ना, आता हिचा मी असा पचका करते की ही अशुभ आहे असं झालं पाहिजे. आता ही जात असताना ना मी काहीतरी असं करते की ज्यामुळे पूर्ण कार्यक्रम फस्त झाला पाहिजे आणि सगळ्यांना वाटलं पाहिजे की जे घडलंय ते अपशकुन आहे म्हणून. आणि हाच विचार करून ही आयडिया लढवते आणि जाते आणि कलाच्या पायात पाय घालते. आणि कलाच्या पायात पाय घातल्यानंतर ती डायरेक्ट जाऊन त्या कुंकवाच्या ताटामध्ये डोकं तिचं पडतं आणि त्यानंतर पूर्ण मळवट तिचा भरला जातो. ज्या गोष्टीसाठी सरोज, अद्वैत ही लोकं नको म्हणत असतात, तर त्या गोष्टीसाठीच देवी स्वतः पावते आणि स कलाला ना मळवट भरल्यासारखं होतं. आता कलाचा मळवट भरलेला आहे आणि देवीने सुद्धा शुभ संकेतच हा दिलेला आहे की तुम्ही एकत्रच राहणार, तुम्ही वेगळे होणार नाही. आणि कलाचा मात्र प्रश्न सोडवलेला आहे. आता आबांना आठवतं की जेव्हा अद्वैत आणि सरोज बोलत असतात की तिला सांग मळवट भरायचं नाही आणि तू पूजेला बसायचं नाही, तेव्हा आबाने हे सगळं ऐकलेलं असतं. आणि आता आबा ते म्हणतात की हा सगळा देवीचा शुभ संकेत आहे, कुणी तुम्हाला वेगळं करू शकणार नाही आणि देवीच्या मनातच आहे, तुझा मळवट भरला गेलेला आहे, कितीही अडीअडचणी आल्या तरीसुद्धा देवी पावलेली आहे आणि देवीने हा शुभ संकेतच दिलेला आहे. आबा म्हणतात, कला तू या घरची थोरली नातसून आणि अद्वैत तू या घरचा थोरला नातू आहेस, या नात्याने आता तुम्ही होळीची पूजा करून घ्या. तेवढ्यात अद्वैत म्हणतो जोडीने करायची काय गरज आहे? आणि सरोजसुद्धा म्हणते अद्वैत बरोबरच बोलतोय की जोडीने करायची काय गरज आहे, त्याने एकट्याने केली तरी चालते. तर आबा म्हणतात तुला सरोज बोलायची काहीही गरज नाही आहे, आता एवढे चांगले संकेत देवीने दिलेले आहेत तर जोडीने करायची काय गरज आहे म्हणतेस, तुला दिसत नाही आहे का की तुला ते समजूनच घ्यायचं नाही आहे, असा आबा तिच्यावरती ओरडतात आणि म्हणतात मला हे पटत नाही आहे, तू अद्वैत चला जोडीने करून घ्या पूजा. आणि तिला सांगतात. तसंच कला मग लगेच पुढे होते, आरती वगैरे करते आणि अद्वैतही तिच्यासोबत आरती वगैरे करून घेतो, पूजा करून घेतो. आणि यानंतर मग आबा म्हणतात आता जोडीने पूजा तुम्ही केलेली आहे तर आता अद्वैत, सोहम आणि राहुल या तिघांनी होळीला होळीधन करूया. मग नंतर हे तिघंसुद्धा म्हणतात हो चालेल. आता अद्वैत कला हे दोघंजणही छान पूजा करून घेतात आणि फेरे मारतात आपल्या होळीला. आणि नंतर यानंतर आता होळीदहन करण्यासाठी अद्वैत एक काठी घेऊन येतो आणि सोहम राहुलला बोलवतो आणि होळीदहनाची पूजा करून त्यानंतर तो अग्नी देतो, त्या होळीला होळीदहन करतो. आणि यानंतर हे तिघंही साईडला होतात आणि जसं आपल्या गावाकडे होळीदहन केल्यानंतर बोंबा मारतात तसे ते लोक सगळेच बोंबा मारतात, आबाही आणि सगळेच. आणि आबा म्हणतात ह्या होळीच्या अग्नीसोबत जे काही रुसवे फुगवे असतील ते नष्ट होऊ दे म्हणून. आता सगळ्यांनी पूजा करून झालेली आहे. कला आणि अद्वैत जोडीने पाया पडत असतात तेव्हा कलाला काही गोष्टी आठवतात की जेव्हा शंकर पार्वतीच्या महा महाशिवरात्रीच्या वेळेस मंदिरात गेलेलो तेव्हा एकत्र दोघांचा हार पडला होता गळ्यामध्ये आणि तेव्हा सांगितलेलं होतं की ही जोडी शिव पार्वतीसारखीच आहे म्हणून. आणि आता अद्वैतला हे सुद्धा आठवतं, अचानकच कलाचा तोल जाऊन ती त्या ताटावर पडते ज्याच्यामध्ये कुंकू असतं आणि त्याने तिचं मळवट भरलं जातं. म्हणजे आबा जसं बोलतायत हे सगळे तसे संकेतच असतील का असा अद्वैतला प्रश्न पडतो आणि तो सगळं तेच आठवत असतो. आणि कला मात्र खुश असते पण नैनाला मात्र खूप राग आलेला असतो. आता इकडे आपली सरोजसुद्धा अस्वस्थ झालेली असते आणि ग बेडरूममध्ये जाऊन तिच्या ती इकडे तिकडे फेरी मारत असते. तेवढ्यात आबा बेडरूममध्ये जातात आणि तिला म्हणतात सरोज तुझं नक्की काय चाललंय बरं आणि तू एवढी नाराज का आहे, तुला या सगळ्या गोष्टींमध्ये पडायची काय गरज आहे? तर सरोज म्हणते तुम्हाला कळत नाही आहे आबा, त्यामुळे तुम्ही या गोष्टींमध्ये पडू नका आणि मी माझ्या मुलाचा विचार करूनच या सगळ्या गोष्टी करते. तर ते म्हणतात की हे जे करतेस ते तू चुकीचं आहे, त्यांचा त्यांचा त्यांना संसार करू दे, तू दोघांच्या संसारात पडतीयसच का? तर ती म्हणते पडतीयस का म्हणजे जसं माझं आणि माझ्या नवऱ्याचं झालेलं आहे तसं त्या दोघांचं व्हायला नको एवढीच माझी इच्छा आहे आणि माझ्या मुलासाठी चांगलं वाईट मला कळतं. तर आबा म्हणतात एवढंही तुला कळत नाही आहे का, ती पोरगी आपल्या घरात आली जेव्हा आपल्या गोडाऊनमध्ये आग लागली होती तेव्हा त्यावेळेस जेव्हा त्या पोरीने आतमध्ये पाऊल टाकला तेव्हाच ती आग थांबली म्हणून आपल्याला सूचना आली.
आणि त्याआधीसुद्धा काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की आपल्या अद्वैतला सुद्धा अस्थमेचा त्रास झालेला होता. जेव्हा ती पोरगी त्याच्यासोबत होती म्हणून त्याचा जीव वाचला होता, तो अटॅक झाला होता त्याला, आठवतं का तुला? अशा कितीतरी गोष्टी आहेत की त्या पोरीमुळे त्या थांबल्या गेलेल्या आहेत. तर सरोज म्हणते माझा या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही आहे, माझ्या मुलाला शोभेल अशी ती नाहीच आहे आणि या लोकांना काय कळतं, यांची परिस्थिती काय आहे आणि ती माझ्या पोराला अजिबात शोभत नाही, त्यामुळे तुम्ही तिच्याबद्दल सांगूच नका. आबांना विचार पडलेला असतो की या सरोजला मी कसं समजवू, हिला कळत कसं नाही आहे की आपल्या घराण्यासाठी श्राप दिलेला आहे तो खरा ठरू शकतो आणि या दोन मुलांचा जर संसार वाचला तो श्राप निघून जाऊ शकतो. त्यामुळे यांना कळतच नसतं की काय करायचं आहे. आता पुढील एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सपोर्टसुद्धा करा. तर पुढे भेटू आपण, आता मी तुमचा निरोप घेते.